नमस्कार. भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून महाराष्ट्रामधल्या 36 जिल्ह्यांमध्ये 14 सप्टेंबर रोजी एकाच दिवशी राज्यस्तरीय खड्डे भरो आंदोलनाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. पूर्ण राज्यभरामध्ये पूर्ण जे रस्त्यांवरती जे खड्डे पडलेले आहेत याच्या माध्यमातून युवकांना ज्या पद्धतीने त्रास सहन करावा लागत आहे त्याच्यामुळे बऱ्याचशा युवकांचा बळीसुद्धा पूर्ण देश राज्यभरामध्ये गेलेला आहे. महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये ते समस्या भेडसावत आहे. गरोदर महिलांना सगळ्यात जास्त या गोष्टीचा त्रास सहन करावा लागत आहे. तर या सर्व गोष्टींच्या विरोधामध्ये, या खड्ड्यांच्या विरोधामध्ये आणि या खड्ड्यांच्या माध्यमातून आणि रस्त्याच्या माध्यमातून जो लाखो करोडोंचा भ्रष्टाचार या शासन प्रशासनाने केलेला आहे, या सर्व गोष्टींच्या विरोधामध्ये भारतीय युवा मोर्चाच्या माध्यमातून राज्यस्तरीय खड्डे भरो आंदोलनाचं नियोजन येत्या 14 तारखेला आपण केलेलं आहे. तर मी सर्व युवकांना, समाजामधल्या युवकांना, सर्व सामाजिक संघटना असतील, मंडळं असतील आणि इतर ज्या काही महिला असतील, या सर्व वर्गातल्या लोकांना या ठिकाणी अपील करू इच्छितो की या आंदोलनाला मोठ्या संख्येमध्ये सहभागी व्हा आणि येणाऱ्या काळामध्ये जर का समाधानकारक उत्तर या प्रशासनाच्या माध्यमातून आम्हाला मिळालं नाही तर हे आंदोलन याच्यापेक्षा अधिकाधिक तीव्र होईल, हे या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी मी सांगतोय. आणि हे आंदोलन बदलापूरमध्ये सकाळी 11 वाजता गणेश चौक या ठिकाणाहून सुरुवात होणार आहे आणि 3 ठिकाणी एक आंदोलन आपण बदलापूरमध्ये करत आहोत. बदलापूरचा फ्लायओव्हर, गणेश चौक आणि बदलापूर स्टेशनच्या 3 नंबर प्लॅटफॉर्मच्या बाजूला. तर या ठिकाणी सर्व बदलापूरच्या नागरिकांना मी विनंती करतो की या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येमध्ये सहभागी व्हा. धन्यवाद.